Maharashtra 18 news, आवाज महाराष्ट्राचा.
महापरिनिर्वाण दिन, पिंपरीतील आंबेडकर स्मारकात भीम अनुयायांची मोठी गर्दी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने पिंपरीतील आंबेडकर स्मारक परिसरात आज मोठ्या प्रमाणावर भीम अनुयायांनी हजेरी लावली. दरवर्षीप्रमाणे चैत्यभूमी मुंबई येथे अभिवादन करण्यासाठी लाखो अनुयायी जात असतात. मात्र काही कारणांमुळे मुंबईला जाता न आलेल्या अनुयायांनी पिंपरीतील आंबेडकर स्मारकाला भेट देत बाबासाहेबांना अभिवादन केले. सकाळपासूनच स्मारक परिसरात महिलांपासून युवक, ज्येष्ठ नागरिक, विविध सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते, विद्यार्थी अशा सर्व स्तरातील नागरिकांची गर्दी उसळली होती. जय भीम या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. स्मारकासमोर दिवसभर सुव्यवस्थित रांग, पुष्पांजली अर्पण, बाबासाहेबांच्या विचारांचे पुस्तक प्रदर्शन, रक्तदान शिबिर, सामाजिक उपक्रम, जनजागृती कार्यक्रमांनी वातावरण भारावून गेले. महापरिनिर्वाण दिनी पिंपरी चिंचवड शहरातही बाबासाहेबांच्या विचारांप्रती निष्ठा आणि कृतज्ञतेचा भाव व्यक्त करण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहतात. पिंपरीतील स्मारक हा मुंबईच्या चैत्यभूमीचा पर्याय म्हणून अनेकांना आपुलकीचा ठिकाण ठरतो.
काय सांगाल ताई, आज डॉक्टर बाबासाहेब महापरिनिर्वाण दिन आहे आणि या निमित्ताने आपण या ठिकाणी अभिवादन.
आज 69वं महापरिनिर्वाण दिन आहे. बाबासाहेबांनी माणसांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप म्हणजे आभार मानते की बाबासाहेबांनी आपल्या लोकांमध्ये न्याय निवाडा किंवा न्याय संविधान आखले, त्याच्याबद्दल मला खूप अभिमान आहे त्यांचा.
हो, काय सांगाल एकंदरीत आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं मोठं कर्तव्य आणि भारतीय राज्य घटनेच्या संविधानाच्या माध्यमातून नागरिकांना एक मूलभूत अधिकार दिले.
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 69वा महापरिनिर्वाण दिन आहे. तर मी प्रथम बाबासाहेबांना कोटी कोटी वंदन करतो व अभिवादन करतो. आज खऱ्या अर्थाने आपल्या भारत देशामध्ये समता आणि एकात्म राखण्याचं काम आज बाबासाहेबांमुळे मिळाले आहे. सर्वसामान्य दलितांना, गरीब लोकांना शिक्षणाचा हक्क, समतेचा हक्क या बाबासाहेबांमुळं, संविधान जे बाबासाहेबांनी दिलंय त्याच्यामुळं बाबासाहेबांमुळे ते सर्व हक्क मिळालेला आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी आज आपल्या दलित आणि शोषित आणि पीडित समाजासाठी खूप काही केलं आहे. त्यामुळे आज मी महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेबांना मनापासून अभिवंदन करतो.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सर्वप्रथम महाराष्ट्रातील व देशातील सर्व माझ्या बांधवांना या दिनानिमित्त शांततेचं मी आवाहन करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. आज तुम्ही पाहताय पिंपरी चिंचवड शहरात असलेलं हे मध्यवर्ती ठिकाण बाबासाहेबांच्या स्मारकाच्या ठिकाणी आज ही लाखोंचा जनसमुदाय येतोय आणि या जनसमुदायाने शांततेत आज इथे अभिवादन करण्याच्या ठिकाणी शांतता ठेवलेली आहे.
तुम्ही किती वर्षापासून इथे होते?
मी गेली 15 वर्षापासून इथे या ठिकाणी येत आहे. 15 वर्षात खूप काही बदल झालेला आहे आणि ही वाढती संख्याच तुम्हाला सांगेल की या 15 वर्षामध्ये काय बदल झालेला आहे.
15 वर्षामध्ये तुम्ही दरवर्षी येता, काहीतरी इथून संकल्प करून जाता ना?
हो, दरवर्षी आम्ही संकल्प करतो, त्याचप्रमाणे ह्याही वर्षी मी एक नवीन संकल्प करत आहे की यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातून बाबासाहेबांनी सांगितलं होतं सत्तेशिवाय शहाणपण नाही. त्याचप्रमाणे मी यावर्षी प्रभाग क्रमांक 9 मधून इच्छुक आहे आणि मी एक आजपर्यंत एक मतदार होतो, परंतु आज मी एक लोकप्रतिनिधी म्हणून आज या इलेक्शनला उभा राहत आहे आणि या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रभाग क्रमांक 9 मधून इच्छुक म्हणून माझा काँग्रेस पक्षातर्फे फॉर्मही भरलेला आहे.
महापरिनिर्वाण दिन आपण अभिवादन करायला आहे. महापरिनिर्वाण दिनाच्या अनुषंगाने काय सांगाल?
सर्वप्रथम आज मी सर्वजण आंबेडकर चौकामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी आलो आहे. खरं तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला ज्या समाजाला विचार दिले, समता, बंधुत्व, राष्ट्रीयता एकत्र ठेवण्यासाठी, अशा विचारांना विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही आलो. खरं तर 6 डिसेंबर हा महापरिनिर्वाण दिन, खरं तर हा दिवस एक अंत झालेला नाही आहे. समाजामध्ये प्रत्येक घटकाला एक न्याय द्यायची भूमिका आज त्यांनी देशाला जे संविधान दिलेलं आहे, प्रत्येकाला एक जगण्याचा अधिकार दिलेला आहे, हा डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यांच्यामुळेच खरं तर हा समाजाला मिळालेला आहे.
तुम्ही आता संविधानाचा विषय काढला की जेव्हापासून 2014 पासून बीजेपीचं सरकार आलेलं आहे तेव्हापासून लोकांमध्ये अशी भावना निर्माण झालेली आहे की भारतीय संविधान धोक्यात आलेलं आहे. काय सांगाल?
खरं तर डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला जे संविधान दिलेलं आहे हा कुठेतरी फेक निगेटिव्ह पसरवण्याचं काम नेहमी विरोधक करत असतात. 2014 पासून या देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या सरकारने खरं तर समाजापर्यंत संविधानाच्या माध्यमातून जे संविधानाने अधिकार दिलेले आहेत ते रुजवण्याचं काम खरं तर भारतीय जनता पार्टी सरकारच करत आहे.
तर खरंच संविधान धोक्यात आलंय का?
अशा कुठल्याच गोष्टी नाहीये. खरं तर आज संपूर्ण देश हा आपला संविधानावर चालतो. संविधानाच्या याच्यावरती आपण प्रत्येक जण समाजातला माणूस हा तो एका पद्धतीने करतोय.
सर्वांना जय भीम. आज विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करतो आणि आज इथे लाखो समूह आज आणि साई आज बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. त्या माध्यमातून मी एवढं सांगू इच्छितो की सर्व राजकीय नेते असो, सामाजिक कार्यकर्ते असो, त्यांनी थोडंसं आपलं भान ठेवलं पाहिजे की आजचा दिवस काय आहे याचा विचार केला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनाने स्टेटस ठेवणे किंवा मोठे मोठे बॅनर लावणे याच्यावर विचार केला पाहिजे की आपला फोटो तिथे असला पाहिजे का. आज आपण बाबासाहेबांनी दिलेल्या उपकारावरती जगत आहोत, त्यांची उपकार आपण कधी विसरू शकत नाही ह्या हेतूने सगळ्यांनी विचार केला पाहिजे. म्हणून मी त्यांना सगळ्यांना आवाहन करतो की आज शहरामध्ये जिथं जिथं पोस्टर लावलेले आहेत, बॅनर लावलेले आहेत, त्याच्यावरती फोटो टाकलेले आहेत नेत्यांनी, राजकीय नेत्यांनी टाकलेले आहेत, सामाजिक कार्यकर्त्यांनी टाकलेले आहेत, त्यांना मी आवाहन करतो की असे फोटो टाकू नका आणि बाबासाहेबांच्या उंचीला तुम्ही घराटी घेऊ नका, कारण ती उंची घेण्याची आपली आपत नाहीये. आपण त्यांच्या उपकारात जगतोय, हे उपकार विसरू नका. आज बाबासाहेब म्हणून आपण आहेत. आज बाबासाहेबांचं एक वाक्य आहे, जर जगाल तर टिकाल. त्या बाबासाहेबांच्या विचारावरती आपण आज चाललेलो आहे, हे सगळ्यांनी त्याचं लक्षात घ्यावं. या माध्यमातून मी एवढं सांगू इच्छितो. आणि जाता जाता एक म्हणतो, खायला भाकर होती पण भाकर देणारा माझा भीमराव होता, प्यायला पाणी होतं पण पाणी पाजणारा माझा भीमराव होता, मेलो असतो तुम्ही आम्ही किड्या मोकड्यावानी पण तारणारा माझा भीमराव होता.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.